नायगावमध्ये 12व्या मजल्यावरून पडून चिमुकलीचा दुर्दैवी अंत. व्हिडिओ पाहून तुमच्या काळजाचा ठोका चुकेल. वसई पूर्वेकडील नायगाव या ठिकाणी असणाऱ्या इमारतीच्या 12व्या मजल्यावरून खाली पडून एका 4 वर्षीय चिमुकलीचा दुर्दैवी मृत्यू झाल्याची हृदयद्रावक घटना घडली आहे. मंगळवारी 22 जुलै रोजी रात्री 8 ते 8:30च्या सुमारास ही घटना घडली आहे. अन्विका प्रजापती वय वर्ष 4 असे मृत झालेल्या चिमुकलीचं नाव आहे. या घटनेनं नायगाव परिसरात शोककळा पसरली आहे. यामुळे लहान मुलांच्या सुरक्षिततेचा प्रश्न पुन्हा एकदा ऐरणीवर आला आहे. ही संपूर्ण घटना CCTVमध्ये कैद झाली आहे. मिळालेल्या माहितीनुसार प्रजापती कुटुंब नायगाव पूर्वेकडील नवकार फेज 1 या इमारतीत B2 विंगमध्ये राहत होते. मंगळवारी रात्री अन्विका याच सोसायटीतील B3 विंगमध्ये असणाऱ्या आपल्या बहिणीच्या घरी गेली आणि याच वेळी ही दुर्घटना घडली आहे. या घटनेचे CCTV footage आता समोर आले आहेत. मंगळवारी रात्री अन्विका तिच्या आईसोबत सोसायटीमधील B3 विंगमध्ये असणाऱ्या आपल्या बहिणीच्या घरी गेली. ते घरी जाण्यासाठी निघाले असताना अन्विका घराबाहेर खेळत होती. त्यामुळे तिच्या आईने तिला चप्पल ठेवण्याच्या लाकडी स्टँडवर बसवलं. खेळता खेळता अन्विका स्टँडवर चढून खिडकीजवळ गेली आणि दुर्दैवाने तिचा अचानक तोल गेला आणि काही समजण्याच्या आतच ती 12व्या मजल्यावरून खाली पडली. ही संपूर्ण दुर्दैवी घटना इमारतीत लावलेल्या CCTV कॅमेऱ्यामध्ये कैद झाली आहे.
ए उकुल तो तई भेजिया यार खेले बदे। अच्छा।
Bureau report, SBN Marathi, Naigaon.